आदरणीय प्राचार्य सरांच्या महिलांबद्दलचे जे काही मत आहे किंवा ज्या पद्धतीने ते महिलांना ट्रीट करतात, खरं तर सांगायला अतिशय आनंद या गोष्टीचा होतो. मी मुद्दाम इथे उपस्थित असणाऱ्या सर्व महिला कर्मचारी आणि भगिनींना सांगू इच्छितो की आपल्या संस्थेमध्ये काम करणाऱ्या आपल्या गौतम पब्लिक स्कूल परिवारामध्ये जवळपास 150 कर्मचारी आहेत. यापैकी 78 कर्मचारी या महिला आहेत आणि 72 कर्मचारी पुरुष आहेत. तुम्ही विचार करा, आज आपल्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक कामामध्ये, प्रत्येक विभागामध्ये किंबहुना मी म्हणेल की पुरुषांपेक्षा सरस काम करणाऱ्या या सर्व महिला आहेत आणि तुमच्या कार्याच्या कर्तृत्वाची जाण आदरणीय प्राचार्य सर आणि आपल्या संपूर्ण मॅनेजमेंटला निश्चित आहेत. आणि म्हणूनच आपल्या संस्थेचे सन्माननीय चेअरमन आदरणीय माजी आमदार अशोकरावजी काळे साहेब, आपले ट्रस्टी आदरणीय आमदार आशुतोषदादा काळे साहेब, तसेच आपल्या सेक्रेटरी आदरणीय सौ चैतालीताई काळे, आपले उपाध्यक्ष आदरणीय छबुरावजी आव्हाड आणि संपूर्ण गव्हर्निंग काउन्सिल मेंबरच्या वतीने आदरणीय प्राचार्य सरांना तो मेसेज सुद्धा आला की त्यांच्याही वतीने सर्व महिला भगिनींना आणि सर्व महिला कर्मचाऱ्यांना आज महिला दिनी शुभेच्छा व्यक्त करण्यात याव्या. तर त्यांच्या वतीने जोरदार टाळ्यामध्ये आपण त्यांच्यासाठी शुभेच्छा व्यक्त करणार आहोत. खरं तर आपल्या आयुष्यामध्ये अनेक रूप निभावणारी ही महिला, कित्येक रूपे तुझी त्यात प्रेमाचा कळस तू, कित्येक रूपे तुझी त्यात प्रेमाचा कळस तू, आणि प्राणवायू कुटुंबाला देणारी पवित्र अशी तुळस तू. आपल्याला माहिती आहे तुळशीचं किती महत्व आहे. आपल्या शाळेतही आदरणीय प्राचार्य सरांनी तुळस लावली. का लावली? तर त्या तुळशीमधून प्राणवायू निघतो, त्या परिसरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि ती ऊर्जा निर्माण करण्याचं काम खऱ्या अर्थानं गौतम पब्लिक स्कूलमध्ये या सर्व महिला भगिनी आणि महिला कर्मचारी सुद्धा करतात. म्हणून त्यांच्या समवेत काम करताना आम्हाला कधीही पुरुष म्हणून कुठलाही दुजाभाव जाणवला नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये अतिशय समर्थपणे किंबहुना दोन पावलं पुढे जाऊन काम स्वीकारणार आहे आणि ते काम तडीस नेणार आहे. या सर्व महिला भगिनींचं आजच्या या दिवशी अभिनंदन आणि शुभेच्छा देत असताना, सन्मान करत असताना अत्यंतिक असा आनंद होतोय. आणि म्हणून याच आनंदाप्रती आपलं पुन्हा एकदा मनोगत व्यक्त करण्यासाठी आपल्या इंग्रजी विभागाचे प्रमुख श्री होन सर यांना मी विनंती करतो.
उपस्थित असलेले आपल्या शाळेचे सन्मान्य प्राचार्य नूर शेख सर, व्यासपीठावर उपस्थित माध्यमिक विभागाच्या पर्यवेक्षिका शेलार मॅडम, तसेच प्राथमिक विभागाचे पर्यवेक्षक आढाव सर, सर्व महिला भगिनी, उपस्थित सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मित्रांनो, आज 8 मार्च आंतरराष्ट्रीय त्यांच्या कर्तृत्वाची आणि समाजातील योगदानाची जाणीव करून देण्याचा एक सन्माननीय प्रयत्न आहे. सी म्हणजे प्रतिष्ठा. आपण बघितलं की सी म्हणजे प्रतिष्ठा, सी म्हणजे संयम, सी म्हणजे सहनशीलता, सी म्हणजे त्याग व समाज व्यवस्थेचा असलेला कणा. आपण कुटुंबात बघतो, कुटुंबात आपल्या आई, बहीण, पत्नी, मुलगी या महिला असतात. आणि नेहमी आपण कुटुंबात बघतो की सहनशीलता जर बघितलं तर सहनशीलता यांच्या वाट्याला येते, त्याग बघितला तर यांच्या वाट्याला येतो, संयम बघितला तर यांच्या वाट्याला येतो. कारण आपण जर बघितलं घरात आई वडील असतात किंवा पती पत्नी असतात, संध्याकाळी जर किंवा जेवणाची वेळ झाली असेल आणि दररोज महिला भगिनी खूप चांगल्या प्रकारे जेवण बनवतात, भरपूर जेवण बनवतात, पण एखाद्या दिवशी जर टोपल्यामध्ये भाकरी कमी असेल किंवा कढईत जर भाजी कमी असेल आणि जर पती पत्नी जर जेवायला बसले असेल किंवा आई वडील जेवायला बसले असेल तर पत्नी ही आपल्या पतीचा विचार करते किंवा वडिलांचा विचार करते आणि त्यांना जादा भाजी किंवा भाकरी देते, आपल्या ताटामध्ये कमी घेते. म्हणजे हा त्याग आहे. आपण विचार नाही करत की हिला भाजी का कमी घेतली, ती म्हणणार नाही मला भूक कमी आहे किंवा मला बस झाली एवढीच वगैरे. म्हणजे ही त्यागाची सुरुवात. किंवा घरामध्ये मुलगी असते, त्यापेक्षा आम्ही चांगल्या मुलीला ट्रीटमेंट देतो. पण मला या बसलेल्या सर्व समाजाला विचारायचं आहे, हे फक्त बोलण्यासारखं झालं, परंतु आपला घराचं घर जे असतं, जो बंगला असतो, तो आपल्या भावाच्या किंवा आपल्या मुलाच्या किंवा आपल्या वडिलांच्याच नावावर असतो. आपण जी नवी गाडी घेतो कधी पत्नीच्या नावावर किंवा मुलीच्या नावावर करत नाही किंवा मुलाच्या नावावर करतो किंवा तेव्हा इथे मला पुरुष मंडळींना हे सांगायची इच्छा आहे की स्त्रियांचं ऐकत जावं, नाहीतर भविष्यात फार मोठं, पत्नीचं ऐकत जावं नाही तर भविष्यात फार मोठ्या संकटाला सामोरं जावं लागू शकतं. कारण तसेच महाभारतामध्ये गांधारी आहे. गांधारी हे सुद्धा एक त्यागाची फार मोठी मूर्ती आहे. कारण आपला पती धृतराष्ट्र आंधळा होता, म्हणून तिने पूर्ण आयुष्य डोळ्यावर पट्टी बांधून अंध आयुष्य ती जगली होती. यातून त्यांचा आपल्याला तो त्यागाची मूर्ती जी मी सुरुवातीला सांगितलं की संयम आणि त्याग हे स्त्रियांमध्ये पाहायला मिळतो. त्याचबरोबर आपल्याला आपल्या देशाच्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी हे सर्वांना माहीत आहे, आपल्या आधुनिक भारताच्या त्या जनक आहेत आणि देशामध्ये फार क्रांतिकारक निर्णय घेण्याचं जे धाडस होतं ते केवळ महिलांमध्येच असू शकतं. याचं उत्तम उदाहरण म्हणजे इंदिरा गांधी आहे. 1974 साली ज्यावेळेस चीन हा देश पाकिस्तानला अण्वस्त्र सिक्रेटली पुरवत होता, विरोध डावलून आपल्या देशामध्ये शह दिला होता. त्याचबरोबर 1975 ते 1977 साली आपल्या देशामध्ये आणीबाणी जाहीर करून एक धाडसी प्रयोग या इंदिरा गांधींनी केला होता की म्हणजे जे असामान्य करण्याची जी शक्ती आहे ते ती केवळ महिलांमध्ये आहे. आता मी काल आम्ही सरांना आम्ही चर्चा करतो की महिलांमध्ये सिक्स सेन्स असतो, की त्यांना तो सिक्स सेन्स म्हणजे त्यांचा तो तिसरा डोळा आहे. भविष्यात कुठे दुर्घटना घडणार असेल किंवा चुकीचं काही घडणार असेल, अपयश येणार असेल तर हे स्त्रियांना कुटुंबामध्ये फार लवकर कळत असतं. आणि त्यावेळेस ती आपल्या पुरुषांना सांगत आहे, कुटुंब प्रमुखांना की असं करू नका किंवा हे करा, आणि जर त्यांचं नाही ऐकलं तर निश्चितच आपल्याला कालांतराने कळतं, अरे हे सांगत होते ते बरोबर होतं, आपण चूक होतं, आपण आपल्या हट्टासाठी किंवा एक पुरुष आहे तो एक अहंकार, स्वाभिमान ते आपल्याला मान्य करायचा नसतो, म्हणून आपण ते किंवा अनेक महाभारतातील आणि रामायणाच्या ज्या महिला आहेत त्यावरून आपल्याला निश्चित कळेल. आणि आपल्या ह्या ज्या आपला जो महाराष्ट्र आहे हा रणरागिणींचा महाराष्ट्र आहे. राणी येशूबाई असेल, राणी ताराबाई असेल, राजमाता जिजाऊ असेल, अशा वीरांगना या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आल्या आणि तिथे त्यांनी पुढे एक मोठा इतिहास घडवला आणि आपल्या सर्वांच्या मनावर एक क्रांतिकारी परिणाम त्यांनी या केलेला आहे. आणि जाता जाता शेवटी मी एक सांगेन की आपला गौतम पब्लिक स्कूल आहे, कर्मवीर शंकरराव काळे एज्युकेशन सोसायटीचे गौतम पब्लिक स्कूल, या गौतम पब्लिक स्कूलची स्थापना स्वर्गीय माई साहेब यांनी काळे साहेबांच्या पुढाकाराने केलेली आहे. ती एक महिलाच आहे गौतम पब्लिक स्कूलची स्थापना करणारी. त्याचबरोबर खंबीरपणे हे गौतम पब्लिक स्कूल चालवणाऱ्या ज्या मानद सचिव आहे आपल्या संस्थेच्या आदरणीय चैतालीताई काळे, या सुद्धा एक महिला आहे आणि एक महिला किती उत्कृष्टपणे हे गौतम पब्लिक स्कूल चालू शकते त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. त्याच पुढे जाऊन मी म्हणेन की आज इथं ज्या महिला भगिनी बसलेल्या आहेत त्या महिला भगिनींचा प्रतिनिधित्व करणाऱ्या आपल्या माध्यमिक विभागाच्या पर्यवेक्षिका शेलार मॅडम ह्या एक महिला आहेत. या तीन महिलांचं आपल्या समोर एक उत्तम उदाहरण आहे की किती चांगल्या प्रकारे हे गौतम पब्लिक स्कूल या ठिकाणी त्या चालू शकतात. एक महिला शक्ती की हम भी किसी से कम नहीं, हम भी पीछे रहने के लिए तैयार नहीं, हे या ठिकाणी सांगतात. आणि आपण सगळं या ठिकाणी बघितलंय की ह्या जो महाराष्ट्राला म्हणजे मुंबई किंवा शहरातच नाही तर प्रत्येक ग्रामीण ग्रामीण भाग कुठेही सरकारी ऑफिस असेल, खाजगी असेल, कुठली कंपनी असेल, कुठेही महिला आपल्याला मागे राहताना दिसत नाही. पुरुषांबरोबर खांद्याला खांदा लावून त्या काम करतात. असं हे मोठा इतिहास आपण या ठिकाणी बघत आहोत. आपला देशही कुठे मागे नाही. मी पुन्हा एकदा या महिला दिनाच्या सर्व महिला भगिनींना हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय कर्मवीर.
आणि फक्त पुरुष मंडळींनाच नाही तर महिला मंडळींना पण जागृत केलेलं आहे की त्यांचे हक्क आणि अधिकार काय आहेत त्याबद्दल त्यांनी अधिक सजग व्हावं. आणि त्यांनी सांगताना सांगितलं की स्त्री ही फक्त मुला मुलींना जन्म देत नाही, तर मी अगोदरही म्हटल्याप्रमाणे ती विश्वाला जन्म देते. कारण शिवबाला जन्म देणारी ती जिजामाता, जिजामाता होत्या म्हणून शिवबा घडले. त्याच्यानंतर सावित्रीबाई होत्या म्हणून महात्मा ज्योतिबांनी मुलींसाठी शाळा काढली असेल. लक्ष्मीबाई होत्या म्हणून कर्मवीर भाऊराव पाटलांनी संबंध रयतेचं जाळं आणि जी अवघ्या आशिया खंडामध्ये दुसऱ्या नंबरची संस्था आहे ती निर्माण केली.
येसुबाई ज्या छत्रपती संभाजी महाराजांनंतर सुद्धा लढत राहिल्या आणि या स्वराज्याची पताका त्यांनी त्या उंच घेऊन गेल्या. तसेच सरांनी सांगितल्याप्रमाणे सुशीलामाई, कैलासवासी सुशीलामाई, ज्यांनी कर्मवीर शंकरराव काळेसाहेब यांच्या खांद्याला खांदा लावून या समस्त कार्यभारामध्ये आपला वाटा उचलला. आणि म्हणूनच फक्त गौतम पब्लिक स्कूलच नव्हे तर या संस्थेच्या सर्व शाखा असतील, कर्मवीर शंकरराव काळे उद्योग समूह असेल, आज भरभराटीच्या दिशेने मार्गस्थ आहे. आपल्या आदरणीय सौ पुष्पाताई यांना कसं विसरता येईल, कारण त्यांनी सन्माननीय माजी आमदार अशोकदादांना जी समर्थपणे साथ दिली आणि आजही त्या अतिशय व्यस्त राहून या संपूर्ण तालुक्यातील महिलांसाठी कार्यरत आहेत. आपल्या आदरणीय सौ चैतालीताई सुद्धा ज्या सन्माननीय आमदार आशुतोष दादा यांच्या खांद्याला खांदा लावून या कोपरगाव मतदारसंघातील खेडानखेडा आणि प्रत्येक उमरा त्यांनी झिजवला आणि आपण हे सर्व पाहिले आता गेल्या इलेक्शनमध्ये. अशा महान कार्यकर्तृत्वाने उमग असणाऱ्या या सर्व महिला आणि त्यांचा आज सन्मान करताना अत्यंत असा आनंद होतोय. आणि म्हणून आज एक महिला प्रतिनिधी म्हणून जी उद्याची महिला आहे आणि आत्ताची ती कुमारिका आहे, ती आपल्या विद्यालयातील एक विद्यार्थिनी तेजस्विनी ढोणे, इयत्ता 7वी, ती आपल्यासमोर तिचे विचार व्यक्त करत आहे.
नारी नहीं तो अंगार है, नारी नहीं तो श्रृंगार है, नारी नहीं तो तलवार है, नारी नहीं तो शमशेर की धार है, अपना नहीं तो धगधगता अंगार है, तो धगधगता अंगार है. अशा या स्त्री शक्तीला माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. माझे अध्यक्ष, आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे महिला दिन साजरा करण्यासाठी जमलेल्या माझ्या माता भगिनींनो, मी कुमारी तेजस्विनी जिभाऊ ढोणे, इयत्ता 7वी ब ची विद्यार्थिनी. आज आपल्याला महिला दिनाबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. छत्रपती शिवाजी महाराज यांना घडून स्वतंत्र स्वराज्य निर्माण करून देणारी राजमाता जिजाऊ, मैं मेरी झांसी कभी नहीं दूंगी असे इंग्रजांशी ठामपणे संघर्ष करणारी राणी लक्ष्मीबाई आणि स्त्रियांचे शिक्षण ओळखून स्त्रियांना शिक्षण देणारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, या सर्वांना वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. मला सांगा, महिला दिनाची सुरुवात केव्हापासून सुरू झाली हो? तुम्हाला माहिती आहे का? तर या दिनाची खरी सुरुवात म्हणजे स्त्रियांच्या सामूहिक प्रयत्नांनी 1908 साली सुरू झाली. 8 मार्च 1908 म्हणजे स्त्रियांनी कपड्याच्या कारखान्यामध्ये काम करून, काम जास्त पण मजुरी कमी या कारणामुळे स्त्रियांनी लढा पुकारला आणि हाच ऐतिहासिक दिवस म्हणजे 8 मार्च सर्वत्र साजरा केला जातो.
तुझ्या उत्तुंग भरारी पुढे गगनही ठेंगणे भासावे. तुझ्या उत्तुंग भरारी पुढे गगनही ठेंगणे भासावे. तुझ्या विशाल पंखांखाली विश्व ते सारे वसावे, विश्व ते सारे वसावे. परमेश्वर सर्वांपर्यंत पोहोचू शकत नाही हो, म्हणूनच तर त्याने स्त्री जातीची निर्मिती केली आहे. अशा या स्त्री जातीच्या निर्मिती कर्त्यास आपण निर्गुण व निराकार वंदन करूया. स्त्री म्हणजे प्रेमाचे प्रतीक, स्त्री म्हणजे मांगल्याचा ठेवा. स्त्री म्हणजे प्रेमाचे प्रतीक, स्त्री म्हणजे मांगल्याचा ठेवा. स्त्री म्हणजे अद्वितीय शक्ती, स्त्री म्हणजेच ईश्वराचीच निर्मिती, स्त्री म्हणजेच ईश्वराचीच निर्मिती. होतीस तू सावित्री म्हणून जीवनास आमच्या अर्थ आला. होतीस तू सावित्री म्हणून जीवनास आमच्या अर्थ आला. जन्म मिळाला जरी नारीचा तरी तो शिक्षणानेच सार्थ झाला, तरी तो शिक्षणानेच सार्थ झाला. अपमान मत करना नारियों का, इनके बल पर जग चलता है. अपमान मत करना नारियों का, इनके बल पर जग चलता है. पुरुष जन्म लेकर तो इन्हीं की गोद में पलता है, पुरुष जन्म लेकर तो इन्हीं की गोद में पलता है. राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, तसेच भारताच्या पहिल्या पंतप्रधान इंदिरा गांधी, भारताच्या निवडणुकीत आलेल्या प्रतिभाताई पाटील, भारतरत्न गानसम्राज्ञी लता मंगेशकर, द्रौपदी मुर्मू या सर्वांचा गौरव करताना मला अभिमान वाटत आहे. लोग कहते हैं कि नारी का कोई घर नहीं होता. लोग कहते हैं कि नारी का कोई घर नहीं होता, पर सच तो यह है कि नारी के बिना कोई घर नहीं होता, नारी के बिना कोई घर नहीं होता. क्योंकि मुस्कुराकर दर्द भुलाकर, क्योंकि मुस्कुराकर दर्द भुलाकर सींचती है दुनिया सारी. उस घर में जाए उस घर को खुशहाली लाती है, खुशहाली लाती है नारी, खुशहाली लाती है नारी. शेवटी जाता जाता मी तुम्हाला एवढेच सांगेल, विधात्याच्या नवनिर्मितीचा, विधात्याची नवनिर्मितीची कलाकृती तू, विधात्याची नवनिर्मितीची कलाकृती तू. जाग्या व्हा आजच्या सावित्रीच्या लेकींनो, जाग्या व्हा. तुमच्यामध्ये असलेल्या सूर्याला आता तरी ओळखा, जाग्या व्हा. तू अपने अंदर चिंगारी भड़का, जलने के लिए लोग है ना. तू अपने अंदर चिंगारी भड़का, जलने के लिए लोग है ना. कुछ करके दिखा दुनिया को, तालियां बजाने के लिए लोग है ना, तालियां बजाने के लिए लोग है ना. धन्यवाद. जय हिंद, जय नारी शक्ती.
फार किती मोलाचं असतं आणि हे स्थान आपल्याला पटवून देत आहे ते विविध वक्ते आणि या बाल वक्त्या सुद्धा. आणि त्याच अनुषंगाने आज आमचा हा क्वायर ग्रुप एक सुंदर असं गीत आपल्यासमोर सादर करणार आहे. सरली काळ रात्र उगवली पहाट नवी कोरी, सरली काळ रात्र उगवली पहाट नवी कोरी, उठ उठ नारी आता घे ग तू भरारी, घे ग तू भरारी. या नव्या जगातील नव्या नारीला भरारी घेण्यासाठी हे मुक्त असं अवकाश या निमित्ताने या गीतातून व्यक्त होत आहे.
Bhavani Bhavani.